विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही पोलीस भरतीची तयारी करत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्वाचा आहे. बघा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण की तुमच्या डोक्यामध्ये जे काही प्रश्न आहे की फॉर्म कधी सुटेल, त्याच्यानंतर मैदानी चाचणी कधी असणार आहे, लेखी परीक्षा कधी होईल सर आमची, असं भरपूर तुमच्या डोक्यामध्ये कचरा पडलेला आहे, ते आपण सगळं साफ करूया या 2-4 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्ही पोलीस भरतीची तयारी जर करत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की सगळं पोलीस भरतीचं अपडेट आपण या चॅनलवरती तिथं शेअर करत असतो, महाराष्ट्रातून प्रथम ते तिथं टाकत असतो. ओके, तर लक्षात ठेवा मित्रांनो. बघा, <clears throat> आपला पहिला प्रश्न आहे की पोलीस भरतीचा फॉर्म कधी सुटेल, त्याच्यानंतर मैदानी चाचणी असणार आहे, त्याच्यानंतर लेखी परीक्षा असणार आहे. मित्रांनो लक्षात ठेवायचं की महाराष्ट्राचं जो वातावरण आहे सध्या पावसाळा चालू आहे, हा एक पहिला प्रॉब्लेम. दुसरी गोष्ट जर बघितलं तर माननीय जरांगे पाटील साहेबांचं जर बघितलं तर मराठा ना आरक्षण मिळावं याच्यासाठी आंदोलन चालू होतं, ते पण आता सध्या सॉल्व्ह झालेला आहे तो प्रॉब्लेम. दुसरी गोष्ट जर बघितलं तर गणपती हा मोठा सण असतो महाराष्ट्रामध्ये, ते पण आता जवळपास सगळ्या ठिकाणचं विसर्जन झालेलं आहे. म्हणजे आणि पावसाळा पण आता तुम्हाला लक्षात येतोय की कमी होत चाललेला आहे. आता पोलीस यंत्रणा सज्ज झालेली आहे पोलीस भरती घेण्यासाठी. पण मित्रांनो तुम्हाला मी म्हणेल की आज सप्टेंबरची 10 तारीख आहे, 10-11 तारीख आहे. या महिन्याच्या शेवटी म्हणजे सप्टेंबर महिन्याच्या शेवटपर्यंत तुमचं पोलीस भरतीचा फॉर्म सुटेल. शेवटपर्यंत, सप्टेंबर महिन्याच्या शेवटपर्यंत, शेवटच्या आठवड्यामध्ये किंवा ऑक्टोबर महिन्याच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यामध्ये, म्हणजे लक्षात ठेवायचं या 15 दिवसामध्ये मी म्हणेल तुम्हाला की पोलीस भरतीचा फॉर्म येणार आहे. तुमच्याकडे कोणते डॉक्युमेंट नसेल ते सगळे काढून रेडी ठेवा. मग बरेच विद्यार्थी म्हणतात सर हे असं का करत आहे की बाबा का घेत नाही, का पोलीस भरती का घेत नाहीये. मित्रांनो उद्या जर पोलीस भरती घेतली तर तुम्ही तयार आहात का, स्वतःच्या मनाला विचारा. मित्रांनो याचं उत्तर असणार आहे नाही. आपल्याला एक दिवस अजून जर वाढून जर भेटला ना तर आपण म्हणतो की हो एक दिवस वाढून मिळाला पाहिजे. पण याचं उत्तर तुम्हाला मी सांगेल की तुम्ही सज्ज आहात का, स्वतःच्या मनाला विचारा विद्यार्थी मित्रांनो, कारण की आपण तेवढं परिपूर्ण आहे का. होऊ द्या, बघा भरती ही 100% होणार आहे, म्हणजे होणार आहे, 2025 या वर्षामध्येच होणार आहे. मग जे काही 1-2 महिने वाढत आहे ना ते तुमच्यासाठी बेस्ट असेल असं स्वतःला म्हणा. म्हणजे ती जी अपॉर्च्युनिटी आपल्याला मिळत आहे बाबा, जे काही तुमचं कमतरता आहे ते भरून काढा. मॅथ रिजनिंग मध्ये तुम्हाला कमी मार्क्स येत आहे, मॉक टेस्ट सोडवा, तिथं सराव पेपर सोडवा, आहे की नाही? त्याच्यामध्ये तुम्ही अनालिसिस करा स्वतःला की आपल्याला मराठीमध्ये बाबा आउट ऑफ येत आहे किंवा मराठीमध्ये आपल्याला 15 मार्क येत आहे, जीएस जीके मध्ये जर बघितलं 10 मार्क येत आहे, मॅथ रिझनिंग आपला आउट ऑफ आहे, आहे की नाही, कारण की तुम्ही चांगल्या टीचर कडून शिकला असाल. ओके, मला काय म्हणायचं आहे की तुमचा जो विषय कंप्लीट व्हायचा आहे तो कंप्लीट करून घ्या भरतीच्या अगोदर. ओके, लक्षात ठेवा सप्टेंबर महिन्याच्या एंडिंगला, ऑक्टोबर महिन्याच्या पहिल्या वीकमध्ये भरती येण्याची दाट शक्यता आहे. मग हे सर तुम्हाला कसं काय कळलं, तुमचं कोणते सूत्र आहे की जे तुम्हाला कळवतात हे? तर मित्रांनो लक्षात ठेवायचं आहे, SP ऑफिसमध्ये आमचे स्टुडंट असतात, ठीक आहे, CP office असतात, त्यांच्यामध्ये स्टुडंट, इतक्या ज्या हालचाली आहे आणि त्या हालचालीवरून न्यूज मध्ये तुम्हाला न्यूज येत असते, न्यूजपेपरमध्ये तुम्हाला न्यूज येत असते की इथं इथं अशी अशी जागा आहे, अशी भरती होणार, अशी प्रक्रिया असणार आहे. ह्या कधी असतात, हे जेव्हा समजा आतमधून हालचाली चालू असतात तेव्हाच ह्या बाहेर न्यूज येत असतात. तर लक्षात ठेवायचं की सध्या जर बघितलं तर ह्या न्यूज बाहेर येत आहे, अहिल्यानगरची न्यूज बाहेर आलेली आहे, त्याच्यानंतर जर बघितलं उस्मानाबाद जिल्ह्यामधली न्यूज बाहेर आलेली आहे. मित्रांनो लक्षात ठेवा, ह्या इथं हालचाली चालू आहे. सध्या वातावरण पोलीस भरतीचं आहे, सगळी यंत्रणा आता सज्ज झालेली आहे पोलीस भरती घेण्यासाठी. थोडं पावसाळा अजून कमी झाला तर 100% तुमचं फॉर्म सुटणार, तिथून एक महिना तुम्हाला फॉर्म भरण्यासाठी मिळणार आहे. तुमचं जे काही महत्वाचं आहे नॉन क्रिमिनल जे विद्यार्थी नॉन क्रिमिनल याच्यामध्ये बसतात त्यांनी नॉन क्रिमिनल हे काढून घ्यायचं. कास्ट सर्टिफिकेट असेल, त्याच्यानंतर तुमची TC, उत्पन्नाचा दाखला वगैरे वगैरे जे काही आहे, डोमिसाईल वगैरे, हे सगळं तुम्हाला काढून रेडी ठेवायचं आहे. ओके मित्रांनो, ही भरती सर्वात मोठी आहे. अभिनय तो कभी नाही हे टार्गेट ठेवून do or die अशी रेड मारा, कारण या भरतीमध्ये नंतर बोंबलायचं नाही की बाबा एका मार्कनी गेलो सर, सिल्ली मिस्टेक झाला, असं तुम्ही म्हणणार नाही. कारण या भरतीमध्ये तुम्ही जर समजा असं होऊ नये, जर तुम्ही मागे पडलात या भरतीमध्ये तर समोरची भरती असं नाही की बाबा दुसऱ्याच वर्षी येते म्हणून. तुम्हाला माहित आहे 2024 ची भरती ही 2 वर्षाच्या नंतर आलेली आहे. ओके, आता 25 ची भरती याच्यासाठी समोर महानगरपालिका समजा किंवा आपण म्हणू शकतो निवडणूक आहे, ठीक आहे, याच्यामुळं तुम्हाला दिसत आहे की भरती पण तेवढंच मस्ट आहे त्यांना घेण्यासाठी. ओके, म्हणून असं तुमच्या डोक्यामध्ये असू नका देऊ की बाबा पुढच्या वर्षी पुढच्या वर्षी करतो आहे की नाही, थोडंसं राहिलेलं आहे ते अजून बाबा मी नवीन आहे, नवीन जुन्याचं काही नसेल. तुम्ही नवीन असाल, तुम्ही जुने असाल, भरती जे येत आहे ते स्ट्रॉंगली द्या, 100% तुम्ही ताकद लावून द्या मित्रांनो. आणि तुम्हाला जर काही मदत लागत असेल तर टेक्स्टबुक तुमच्यासाठी तत्पर आहे. माझे डेली लेक्चर चालतात, ठीक आहे, सकाळी 10 वाजता करंट अफेअर्सचा लेक्चर चालतो, दुपारी 4 वाजता मराठी व्याकरण मी तुम्हाला शिकत आहे, ते पण फ्री ऑफ कॉस्ट युट्यूब चॅनलवरती. म्हणजे याच युट्यूब चॅनलवरून, ज्या युट्यूब चॅनलवरून तुम्ही व्हिडिओ पाहताय ना, त्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की तुम्हाला सगळं अपडेट, सगळं फ्री मटेरियल जर तुम्हाला जर मिळत असेल तर का नाही, याचं उत्तर काय असणार, का नाही बाबा, का नाही करायचं फ्री मटेरियल जर मिळत असेल. संध्याकाळी 8 वाजता जर बघितलं GS GK मी तुम्हाला फ्री शिकवतो. ओके मित्रांनो, हे सगळं काही तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट या चॅनलवरती मिळत असेल तर चॅनल 100% तिथं तुम्हाला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. आणि राहिले प्रश्न, म्हणजे आपला प्रश्न काय की सर तिथून आम्हाला किती दिवस मिळणार आहे. मित्रांनो लक्षात ठेवायचं आहे की जर भरती ऑक्टोबर महिन्याचा मी पहिला आठवडा आपण फर्स्ट वीक समजलं बाबा, फर्स्ट वीक ऑक्टोबरचा फर्स्ट वीक जर समजलं तर इथून लक्षात ठेवायचं आपल्याला ऑक्टोबर 30 ऑक्टोबर पर्यंत, किंवा आपण सरळ सरळ लक्षात 30 ऑक्टोबर पर्यंत तुमचं फॉर्म भरणं चालणार आहे, परीक्षा फॉर्म आहे की नाही, इथं लक्षात ठेवायचं मित्रांनो, परीक्षा फॉर्म साठी तुमचं जाणार आहे.
किती? हा एक महिना, एक महिना. आणि याच्यामध्ये अजून लक्षात ठेवायचं मित्रांनो, अजून तुम्हाला याच्यामध्ये 15 दिवस वाढून मिळू शकते. कारण की जर असं सायबर कॅफेचं काही म्हणजे साईटचा प्रॉब्लेम वगैरे असेल तर तुम्ही लगेच तिथं, आता काही कार्यकर्ते बघा ना की पूर्ण एक महिना जाऊ देतात. म्हणजे विचार करायला जर बघितलं, हा फॉर्म भरत असताना विचार करा तुम्हाला कोणत्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरायचा आहे, तिथचा पहिले SP कसा होता, त्यांनी कसा पेपर काढलेला आहे, हे सगळं अनालिसिस करून फॉर्म भरा. म्हणजे आलं धडकन आलं बाबा मुंबईमध्ये जास्त जागा दिसत आहे, टाकला तिथं फॉर्म, असं करू नका बिलकुल मित्रांनो. माझे विद्यार्थी आहे जे आता मुंबईला, आता सध्या जर बघितलं मुंबईला लागलेले आहे, नागपूरला ते ट्रेनिंग वरती आहे, ते खूप त्यांचा छान अनुभव सांगतात की असं असं झालं सर, तुम्ही सांगितलं होतं तेव्हा इथं फॉर्म भरा तिथं फॉर्म भरा, म्हणून आम्ही तो केलेला आहे. मित्रांनो लक्षात ठेवा, मी ते अनालिसिस करून की बाबा कोणता SP होता, हा विद्यार्थी जो आहे समजा कोणत्या विषयामध्ये स्ट्रॉंग आहे, याचा कोणता विषय आपण म्हणू शकतो कमी आहे, ज्याच्यामध्ये हा मार्क आणू शकत नाही, हे सगळं विचार करून मागचा PYQचा विचार करा, हे सगळं विचार करून तुम्ही फॉर्म भरा. धरलं उठलं फेकलं कुठेतरी फॉर्म, असं बिलकुल करू नका. ओके, एक महिना इथून तुम्हाला अजून याच्यामध्ये 15 दिवस एक्स्ट्रा ऍड होऊ शकते, कारण की जर साईटचा प्रॉब्लेम जर असेल तर होऊ शकते. ओके, तर लक्षात ठेवू शकता तुम्ही. त्याच्यानंतर लक्षात ठेवा मित्रांनो, इथून तुमचं एक महिन्याच्या नंतर आपण लक्षात ठेवणार ऑक्टोबर नोव्हेंबर, लक्षात ठेवा इथं नोव्हेंबर महिन्यामध्ये, नोव्हेंबर मध्ये तुमचं काय असू शकते, मैदानी चाचणी असणार. एका महिन्याच्या नंतर मैदानी चाचणीला जर बघितलं तर इथून आपण म्हणू शकतो 15 नोव्हेंबरच्या नंतर, 15 नोव्हेंबरच्या नंतर तुमची काय असणार बेटा, मैदानी चाचणी असणार आहे. आणि तिथून तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे जे लेखी परीक्षा आहे, मुंबई सोडून म्हणत आहे, मुंबईमध्ये फॉर्म खूप जास्त प्रमाणात येतात म्हणून मुंबई सोडून म्हणत आहे बेटा, तिथून एका महिन्यामध्ये किंवा 1.5 महिना, इथं लक्षात ठेवा 1.5 महिन्यामध्ये तुमचा पेपर असणार आहे. म्हणून तुम्ही जर तयारीला लागला नसाल तर आता सध्या 4 तास जे आहे ते फिजिकलला द्या, 4 तास फिजिकलला द्या आणि 8 तास बेटा तुम्हाला अभ्यास करायचा आहे. जे 4 विषय आहे त्याला तुम्हाला अभ्यास करायचा आहे. जे काही राहिलेलं आहे ते रिव्हिजन करा, जे काही झालेलं नाहीये ते परत वाचा. ओके, आणि क्लासच्या माध्यमातून ते कव्हर करून घ्या, युट्यूबच्या माध्यमातून कव्हर करून घ्या, जिथं फ्रीमध्ये मिळतात तिथून कव्हर करून घ्या. तुम्हाला जर पेड बॅच जर लागत असेल तर हा इथं नंबर दिलेला आहे, याच्यावर तुम्ही संपर्क साधू शकता. शौर्य बॅच 3.0 आपण चालू केलेली आहे स्पेशल पोलीस भरतीसाठी. ओके, तर मित्रांनो लक्षात ठेवायचं आहे, हे 1-1.5 महिन्याच्या नंतर तुम्हाला काय येणार आहे, लेखी परीक्षा असणार आहे, जे तुम्हाला दिसणार डिसेंबर महिन्यामध्ये तुमचं, डिसेंबर जानेवारी महिन्यामध्ये तुमचं काय असणार आहे बेटा, लक्षात ठेवायचं आहे. बघा इथून चेक करा, इथं लक्षात ठेवायचं आहे डिसेंबर, ठीक आहे, लक्षात दे रे भाऊ, इथं लक्षात दे, लक्षात ठेव, हे काय म्हणतो मी, डिसेंबर आणि गेलाच तर जानेवारी म्हणणार, जानेवारी या महिन्यामध्ये तुमचं काय असणार बेटा, लेखी परीक्षा असणार आहे. ओके, आता हे सगळं तुम्हाला मी सांगत आहे की आमचे जे स्टुडंट आहेत, जे पोलीस खात्यामध्ये आहेत, यांच्या माहितीनुसार ही माहिती तुम्हाला मी पोहोचवलेली आहे की या महिन्याच्या शेवटी म्हणजे सप्टेंबरच्या शेवटी किंवा ऑक्टोबरच्या पहिल्या वीकमध्ये फॉर्म सुटेल. तिथून एक महिना, एक दीड महिना तुम्हाला फॉर्मसाठी एकच महिना मिळतो. थोडंफार जर साईटचा प्रॉब्लेम असेल तर 15 दिवस वाढून मिळणार. ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला दिसणार आहे. ओके मित्रांनो, अभ्यास चांगला ठेवा. तुम्हाला काही अडचण जर असेल तर हा नंबर जो दिलेला आहे याच्यावर तुम्ही माहिती विचारू शकता. आणि हा जो युट्यूब चॅनल आहे ना याला सबस्क्राईब करा, कारण की सगळं आपण इथं काय घेऊन येत आहे तुमच्यासाठी फ्री ऑफ कॉस्ट मध्ये. फक्त पोलीस भरतीचा टार्गेट, चॅनलचं नाव बघा, पोलीस भरती टेक्स्टबुक. फक्त पोलीस भरतीचा कंटेंटच या चॅनलवरती असते, तुम्हाला दुसरं काही करण्याची गरज नाही. म्हणजे असं झापड लावून चला बघा, फक्त पोलीस भरती करायचं आहे, फक्त पोलीस भरती करायचं आहे, फक्त पोलीस भरतीचा तुम्हाला इथं कंटेंट मिळणार आहे. ओके मित्रांनो, इथं थांबतो, तुमची रजा घेतो. आणि हो, दुसरं अजून जर तुम्हाला काही अडचण असेल तर कमेंट्स करा मला की कोणत्या कंटेंट वरती मी तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन यायला पाहिजे. आणि जर माहिती आवडली असेल तर 100% व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. इथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र विद्यार्थी मित्रांनो.